मुलांना आईचे पाय चेपायचे. मी अभागी आहे, हे दुर्भाग्य आहे माझं, मला 14 वर्ष तुझं दर्शन होणार नाही. मी तुझ्या दर्शनाला पारखा झालो ग आई. आणि कोणत्या तोंडानं मी तुला बरोबर चल म्हणून माझी सेवा करायला माझे पाय चेपणार तू? आई, एवढंच कर, माझ्यावर असंच प्रेम करत राहा. 14 वर्षांनी आल्यानंतर तू मला आज दिसते तशीच दिसली पाहिजे आई. मी नाही तुला परवानगी देऊ शकत वनवासाला येण्याची. खूप विरहाचा प्रसंग आहे. या माय लेकरांचं बोलणं खूप वेळ चाललं. रामा, एक विचारते तुला, सीतेचं काय करशील रे? सीतेला बरोबर नेऊ नको. अरे गुलाबाच्या पायाप्रमाणे तळवे आहेत त्या बिचारीचे. काट्या कुट्यातून हिंडताना तिच्या पायाला ते काटे टोचतील. मला तुझ्या पित्यांनी सांगितलं, लग्न होऊन जेव्हा या मुली नांदायला निघाल्या तेव्हा सुनयना मातेनं दशरथ राजांची भेट घेतली, जनकांनी भेट घेतली आणि सांगितलं, या आमच्या जावई बनलेल्या राजकुमारांच्या माता इथं लग्नाला आलेल्या नाहीत, तुमच्याच मुली समजा आणि यांना कुठलंही दुःख होऊ देऊ नका. सांग रामा, गुलाबाच्या पाकळ्यांप्रमाणे जिच्या पायाचे तळवे तिला ऊन वारा पाऊस काट्या कुट्यातून तू नेणार? मी सांगते तुला, मी तिला परवानगी नाही देणार. राम म्हणतात, नाही आई, मी एकटाच जाणार आहे. आणि तेवढ्यात सीतामातेच्या कानावर ही बातमी पडली आणि सीतामातेचा प्रवेश त्या ठिकाणी झालेला आहे. सीतामाता आली आणि खाली मान घालून उभा राहिली. थोड्याशा कडक शब्दामध्ये कौशल्या मातेने विचारलं, सीते तू का आलीस, तुला काही गोष्ट समजली? सीतामाता खाली मान घालून बोलते. सीतामाता कधीही दशरथ राजा आणि कौशल्या मातेसमोर मान वर करून बोलत नव्हती. खाली मान घालून सीतामाता म्हणले, हो, प्राणनाथांना वनवास मिळालेला आहे अशी बातमी समजली म्हणून मी इथं आले आहे. पण आली असशील तर इथून निघून जा. माझ्या बाळाला वनवास मिळालेला आहे, तुला वनवासाला मी जाऊ देणार नाही. अनवाणी पायानं तुला महालात सुद्धा मी हिंडू दिलं नाही. काटे कुठे असतात वनात, पायाला टोचतील तुझ्या, ऊन वारा पावसाचा त्रास होईल तुला, तुला वनवासाला मी परवानगी देणार नाही.
अगोदरच सांगते, तुला नाही परवानगी देणार मी वनवासाला येणे. रामांच्याकडं थोडस नजर वर करून सीतामातेनं पाहिलं, म्हणजे ती विचारत होती, डोळ्यानं जणू काही पृच्छा करत होते, तुमचं काय मत आहे? तेव्हा रामरायाने सांगितलं, हो डोळ्यांनी नजरेनं काय मला विचारतेस, आई म्हणते ते खरं आहे, वनवास रामाला मिळालेला आहे. पुन्हा कौशल्या म्हणते, माझ्या बाळाला वनवास आहे, माझ्या बाळानं जावं, माझ्या पोटचा गोळा वनवासाला निघालाय.